बागेतल्या पिंपळाच्या पारावर बसून नंदा अस्ताचलाच्या कोपऱ्यावरला लाल रंगाचा पुसट शिडकावा पाहू लागली. लगेच तिने आपली नजर खाली वळविली. तो रंग पाहून तिला आठवण झाली ती देवदत्ताच्या जखमांची. विमनस्कपणे ती मागे सरकली. पिंपळाच्या बुंध्याला टेकून तिने डोळे मिटून घेतले. श्रांत, क्लांत, पांथस्थासारखे. नंदाताई, नंदाताई या बापूंच्या हाकेने तिने डोळे उघडले. तेव्हा उन्हं अगदी कोमेजून गेली होती. बापू पारावर बसल्यावर नंदाने भीत भीत प्रश्न केला, कसं आहे देवदत्ताचं? तसं भिडण्यासारखं काही नाही. साऱ्या जखमा बांधल्या डॉक्टरांनी. त्यांना शुद्धही आली नुकतीच. नंदाने चाचरत विचारले, मी पाहून येऊ त्यांना? बापू काहीच बोलले नाहीत. त्यांचे मौन नकारापेक्षाही अधिक दुःखदायक वाटले तिला. मंद स्वराने तिने विचारले, बोलत का नाही तुम्ही बापू? तरीही बापू स्तब्ध राहिले. आभाळात मळभ यावे तशी त्यांची चर्या दिसत होती. एका दिवसात ते अधिक वृद्ध झाले आहेत असा तिला भास झाला. एक एक शब्द सावकाश उच्चारीत बापू म्हणाले, वहिनीसाहेब जवळ उभ्या असतानाच देवदत्त शुद्धीवर आले. डोळे उघडून पाहू लागले. त्यांच्या तोंडातून दोन हाका स्पष्ट उमटल्या. वसूला हाक मारली त्यांनी? मग देवच पावला म्हणायचं. छे, नंदा, नंदा एवढे दोन शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडले. लगेच त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. लहान मुलाच्या एकसुरी आवाजात बापूंनी हे सांगितले. पण त्यांच्या स्वरात संगीत भरले आहे असा नंदाला क्षणभर भास झाला. देवदत्ताच्या भावजीवनात आपल्याला स्थान आहे या जाणीवेने तिला आनंद वाटला. मात्र संध्याकाळचे सुंदर रंग हा हा म्हणता नाहीसे होऊन काळोख पडावा तशी काही क्षणात तिच्या आनंदाची स्थिती झाली. चार चौघांसमक्ष, खुद्द वसूसमोर शुद्धीवर आलेल्या देवदत्ताने अभावितपणे नंदा, नंदा अशा हाका मारल्या. पण त्या ऐकणाऱ्या लोकांनी त्याचा काय अर्थ केला असेल? काही वेळ बापू वर आकाशाकडे पाहत स्तब्ध बसले. शेवटी अवजड बोजा उचलण्याकरिता एखाद्याने आपली सर्व शक्ती एकवटावी तसे करीत नंदाकडे वळून ते म्हणाले, काल तू देवदत्ताबरोबर गडावर गेलीस. रात्री तिथं राहिलीस. फार मोठी चूक केलीस तू ही पोरी. नंदा गोरीमोरी झाली. बापूंच्या मनानेही संशयाची काजळी धरली असेल असे तिला वाटले नव्हते. आपले मन उघडे केल्याशिवाय बापूंच्या मनातील किंतु नाहीसा होणार नाही हे तिच्या लक्षात आले. स्वतःला सावरून तिने शांतपणे प्रश्न केला, तुमच्यासमोर कुणी पाण्यात बुडू लागलं तर काय कराल तुम्ही बापू? त्याला वाचविण्याकरता उडी टाकीन मी, मागचा पुढचा विचार न करता. हो, अशा वेळी विचार करीत बसणं हा गुन्हा आहे मोठा. हे खरं ना? मग मी तरी अधिक काय केलंय? मी इथं आले ती माझं दुःख विसरायला. त्या दुःखांच्या पायी समुद्रावर जीव द्यायला गेले होते मी. तू? छे! बापूंच्या स्वरातील आश्चर्य त्यांच्या मुद्रेवरून ओसंडत होतं. ते पुटपुटले, तुझ्यासारखी शहाणी मुलगी? मंद स्मित करीत नंदा म्हणाली, शहाणी माणसंसुद्धा माणसंच असतात बापू. शहाण्या माणसाच्या आयुष्यात केव्हातरी भूकंप होतो. एका क्षणात त्याच्या साऱ्या आशा धुळीला मिळतात. जीव नकोसा होतो त्याला. बापू एकाग्र मनाने आपले बोलणे ऐकत आहेत असे पाहून ती हळूच म्हणाली, एक प्रश्न विचारू तुम्हाला? बापूंनी होकारार्थी मान हलवली. नंदाने भीतभीत विचारले, आयुष्यात आत्महत्येचा विचार तुमच्या मनात कधीच आला नाही? बापूंनी चटकन तोंड फिरविले. त्यांना राग आला असावा असे वाटून नंदा म्हणाली, क्षमा करा बापू, तुमच्या या उर्मट मुलीला. तुम्ही वडील माणसं मायेमुळे जीवनातील विद्रूप सत्य आमच्यापासून लपवून ठेवता. पण शेवटी त्यांची नि आमची दृष्टादृष्ट होतेच. अचानक होणाऱ्या त्या ओंजळ दर्शनानं आम्ही भेदरून जातो. हल्ली मला सारखं वाटतंय, कुठलाही आडपडदा न ठेवता वडील माणसं आपले कडूगोड अनुभव आम्हाला लहानपणीच सांगत जातील तर? वत्सल दृष्टीने तिच्याकडे पाहत बापू म्हणाले, खोटं बोलावं असं वाटतंय, पण धीर होत नाही म्हणून खरं सांगतो. आत्महत्येच्या भूतानं काही दिवस मलासुद्धा पछाडलं होतं. मोहन गेला तेव्हा. त्या धक्क्यानं सावित्री अंथरुणाला खिळली. थोरल्या मुलानं प्रेमविवाह केला होता. माझ्या फाटक्या संसाराला ठिगळ लावीत बसायची इच्छा नव्हती सूनबाईची. तिनं आपला स्वतंत्र पंथ काढला. माझं सारं आयुष्य चळवळीत गेलेलं. जवळ विष खायलासुद्धा पैसा नव्हता. मी गडबडून गेलो. मनात येई, एक चांगली बळकट दोरी पैदा करावी नि झोपलेल्या सावित्रीच्या पायांवर डोकं ठेवून मध्यरात्री. टेकडी चढता चढता धाप लागून माणसाने थांबावं तसे बापू मध्येच स्तब्ध झाले. भावनेच्या भरात हे ते सारे बोलून गेले खरे, पण त्या दुःखद दिवसांच्या आठवणीनं ते अतिशय अस्वस्थ होऊन गेले होते. पण नंदाचे कुतूहल तिला गप्प बसू देईना. तिने मृदू स्वराने विचारले, ते भूत तुमच्या मानगुटीवरनं केव्हा उठून गेलं? सावित्रीनं साऱ्या संकटात मला साथ दिली होती. तिला वाऱ्यावर सोडून जाण्यासारखं दुसरं पाप नाही, असं एक मन सारखं बजावीत होतं. पण त्या शहाण्या मनाला दुपारच्या भाकरीचा प्रश्न काही सोडवता येत नव्हता. शेवटी आईसाहेबांना दया आली. त्यांनी खाजगीकडं नोकरी दिली मला. आईसाहेबांनी? देवदत्ताच्या आईनी? नंदाने विस्मयाने भरलेल्या स्वराने प्रश्न केला. तिचे मन गोंधळून स्वतःशीच म्हणत होते, एका कुलटेनं या अश्राप माणसाला मदत करण्यासाठी आपला हात पुढं करावा आणि पापानं लडबडलेल्या तिच्या हाताचा आधार या पुण्यशील माणसानं घ्यावा. किती विचित्र आहे हे जग! किती चक्रव्यूहांनी भरलं आहे हे मनुष्याचं मन आणि जीवन! अस्वस्थपणे हातांची चाळवाचाळव करीत थोडा वेळ बापू गप्प बसले. मग ते म्हणाले, तुझं रात्रीचं तिकीट काढून आणले मी. पण पण बापू, देवदत्त बरे होईपर्यंत मी इथं? कुठं राहणार तू इथं? तुमच्या घरी.
आवंढा गिळून बापू म्हणाले, एरवी मी आनंदानं तुला घरी बोलावलं असतं, पण. म्हणजे तुम्हालाही माझा संशय येतोय? देवदत्ताबरोबर मजा मारायला मी गडावर गेले होते असं वाटतंय तुम्हाला? बोलता बोलता नंदाचे ओठ थरथरू लागले. किंचित पुढे सरकून मायेने भरलेल्या स्वराने बापू म्हणाले, शांत हो बाळ, शांत हो. मला काय वाटतंय त्याला इथं काडीचीही किंमत नाही. वहिनीसाहेब आहेत हेकट आणि तापट. त्या तशा नसत्या तर देवदत्तसुद्धा इतके भडकले नसते. मला नवल वाटतं बापू एका गोष्टीचं. वडिलकीच्या नात्यानं देवदत्तांना आवरण्याचा तुम्ही प्रयत्न का केला नाही? सभोवताली पसरू लागलेल्या काळसर सावल्यांकडे पाहत आणि दीर्घ सुस्कारा सोडीत बापू म्हणाले, गरिबीमुळं माणूस मिंधा बनतो बाळ. हे मिंधेपण त्याची जीभ कापून टाकतं. त्याला पापाशी तडजोड करायला लावतं. बापूंचे शब्द नंदाचे काळीज कापीत गेले. ती गहिवरून उद्गारली, क्षमा करा मला बापू, हे मी विचारायला नको होतं तुम्हाला. बापू उत्तरले, नाही बाळ, काही चुकलं नाही तुझं. खरी चूक आहे परमेश्वराची. दिव्यावर झेप घ्यायची प्रेरणा तो ज्यांना देतो त्यांना जळून जायचं भाग्य तो देतोच. असं नाही? माझ्यासारख्या अर्धवट होरपळलेल्या पतंगाची तडफड पाहण्यात त्याला मोठी मौज वाटत असावी. कधीकधी माझ्या मनात येतं, परमेश्वर हा एक द्वाड व्रात्य मुलगा आहे. या शेवटच्या शब्दांनी ते स्वतःच हसले. मग नंदाकडे वळून ते म्हणाले, रागावू नकोस, पण एक प्रश्न विचारतो तुला. तुझं देवदत्तावर प्रेम आहे? बापूंकडून असल्या रोखठोक प्रश्नाची अपेक्षा नंदाने केली नव्हती. काही क्षण ती गोंधळून गेली. मग शांतपणे उत्तरली, आहे. आता चकित होण्याची पाळी बापूंची होती. काय बोलावं हे हे त्यांना सुचेना. पण पण असे म्हणत ते अगतिकपणाने तिच्याकडे पाहू लागले. नंदाने त्यांना प्रश्न केला, बापू, तुम्ही गांधीजींच्या चळवळीत का पडला होता? या देशातील लोकांवर तुमचं प्रेम होतं म्हणूनच ना? होय. ते लोक तुमच्या ओळखीदेखीचे होते? त्यांची दुःख तुम्ही डोळ्यांनी पाहिली होती? नाही ना? असं असून तुम्ही त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांच्यासाठी हाल अपेष्टा सोसल्यात. मी तर देवदत्तांना चांगली ओळखते. त्यांचं दुःख चांगलं ठाऊक आहे मला. किंचित थांबून ती पुढे म्हणाली, इथं आल्यावर पहिल्याच दिवशी मी देवदत्तांना पाहिलं. ते दृष्टीला पडायच्या आधी काळीज पिळवटून टाकणारं त्यांचं उद्गार ऐकलं. ते चंचलशी बोलत होते. लायब्ररीत आपण एकटेच आहोत अशी त्यांची समजूत होती. ते चंचलला म्हणाले, या जगात तुझ्याशिवाय मला फक्त एकच मित्र आहे, तो म्हणजे मृत्यू. बापू दचकन उद्गारले. देवदत्ताच्या मनात आत्महत्येचा विचार घोळतोय? त्या विचारानं त्यांची अगदी पाठ पुरवली आहे. या भूतानं झपाटलं म्हणजे मनाचा कसा कोंडमारा होतो याचा अनुभव मला नुकताच आला होता. माझं लग्न ठरलं होतं शेखरशी. जागेपणीसुद्धा सोनेरी संसाराची स्वप्न पाहत होते मी. पण एके दिवशी शेखरच्या विमानाला अपघात झाला. त्या विमानाबरोबर माझ्या स्वप्नांचीही राखरांगोळी झाली. मी दुःखानं वेडी झाले. तरुण मनाची दुःख फार विचित्र असतात बापू.
ती ज्याची त्यांनाच भोगावी लागतात. रात्र रात्रभर त्या दुःखाला कागदावर शब्दांची वाट करून देत बसायचे मी. देवदत्तांनाही आपलं दुःख असंच हलकं करायची सवय आहे. पहिल्याच दिवशी त्यांचे असले काही कागद मला पाहायला मिळाले. आम्ही समदुःखी आहोत याची तीव्र जाणीव झाली मला. त्यांच्याविषयी काही भयंकर गोष्टी वसूकडून मला कळल्या. पण मला दिसणारे देवदत्त तिच्या देवदत्तांपेक्षा अगदी निराळे होते. खरं आहे पोरी, देवदत्त मनानं निर्मळ आहे असं मोहन नेहमी म्हणायचा. बापू मध्येच म्हणाले. लगेच ते थांबले. त्यांनी आवंढा गिळला. देवदत्त ही वीज आहे असं तुम्ही पहिल्याच भेटीत मला सांगितलं होतं. ते शब्द माझ्या मनावर कोरले गेले. ती वीज कुठंतरी पडून तिनं विध्वंस करू नये, ती आभाळात चमकत राहावी असा प्रयत्न करायचं मी मनाशी ठरवलं. त्यांच्या विचित्र मनस्थितीची कारणं मी शोधू लागले. एक एक धागा माझ्या हाती लागत गेला. काल रात्री माझी खात्री झाली की देवदत्त फार दुर्दैवी आहेत. भूतकाळातील भयंकर भूतं त्यांच्या मानगुटीवर बसली आहेत. त्यांना सांभाळायला हवं कुणीतरी, अगदी डोळ्यात तेल घालून. ते बरी होईपर्यंत मी इथं राहिले तर? बापू डोळ्यातले पाणी पुशीत म्हणाले, नंदाताई, माझी तुला प्रार्थना आहे. हे धाडस करू नकोस तू. तुझं देवदत्तावरलं प्रेम करुणेतून निर्माण झालेलं आहे हे मला कळतंय. पण या गावाच्या गळी ते कोण उतरविणार? आपलं सामाजिक मन अजून पाणी आटलेल्या तळ्यासारखं आहे. त्यातला चिखल उगीच अंगावर उडवून घेऊ नकोस. तशीच गरज लागली तर मी तुला बोलावून घेईन, पण आता तू इथं राहू नकोस. नंदा काही बोलली नाही. तिने डोळे मिटून घेतले. पण बापूंना आपला आवेग आवरेना. ते बोलतच राहिले. तू इथं राहिलीस तर उद्या वहिनीसाहेब जीव द्यायला निघतील. गडावर जे घडलं नाही त्याची चर्चा गावभर सुरू होईल. दादासाहेबांच्या नावाला निष्कारण बट्टा लागेल. सावित्रीला बोलता येत असतं तर तिनं तुला हे चांगल्या रीतीनं समजावून सांगितलं असतं. पण काय करू, त्याही बाबतीत मी दुर्दैवी आहे. नंदाने डोळे उघडले. ते डबडबले होते. शांतपणाने ती म्हणाली, रात्रीच्या गाडीनं जाते मी बापू. मात्र जाण्यापूर्वी मला आशीर्वाद द्या. मी कसला आशीर्वाद देणार तुला? मी एक गरीब. नाही बापू, तुम्ही गरीब नाही. खरे श्रीमंत तुम्ही आहात. तुमच्या काळजात अमृताचा अक्षय झरा आहे. मुलीसारखी माया केली तुम्ही माझ्यावर. मला एकच आशीर्वाद द्या. तुमच्या मुलीला न शोभणारा मोह मला केव्हाही होऊ नये. बापूंनी आपला थरथरणारा उजवा हात तिच्या मस्तकावर ठेवला. सद्गदित स्वराने ते उद्गारले, तथास्तु. बापूंच्या पायावर डोके ठेवून नंदा वर उठली. भोवताली दाटणाऱ्या काळोखाची तिला जाणीव झाली. तिने वर पाहिले. चांदण्या केव्हाच चमकू लागल्या होत्या. पश्चिमेकडे शुक्र झळकत होता, एखाद्या रत्नदीपासारखा.